13 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता ते 25 मार्च रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास फिर्यादी अंजली संतोष अडिवळे, राहणार येवलेनगर, सारसनगर, अहिल्यानगर यांच्या राहत्या घरी 3,92,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झाल्याबाबत फिर्यादी यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. सदर गुन्हा घडल्या ठिकाणचे CCTV कॅमेरे व गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करत असताना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांच्याकडून चोरी गेलेला माल यापैकी 8.5 तोळे वजनाचे व 2,61,990 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. आरोपी विकास अंकुश बेरड, राहणार येवलेनगर, सारसनगर यास ताब्यात घेऊन त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर अहिल्यानगर अमोल भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, रवी टकले, प्रमोद लहारे, कांतीलाल चव्हाण यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.